संत्रा मोसंबीचे आगार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या करंजी मिरी परिसरातील संत्र्याचीच गोडी आता परप्रांतात पोहोचली आहे. या भागातील संत्र्यांची गोडी व रंगाने परप्रांतीय व्यापाऱ्यांना देखील भुरळ घातली असल्याने केरळ, कर्नाटकमधील व्यापाऱ्यांनी या परिसरातील संत्रा खरेदी करण्यासाठी आपल्या मजुरासह ठिय्या मांडला आहे. पाथर्डी तालुक्याचा पश्चिम भाग हा अतिशय दुष्काळी भाग समजला जातो. उन्हाळ्यात गावागावात पिण्याच्या पाण्याची टंचाई असून देखील या भागातील करंजीसह दगडवाडी, लोहसर, जोहारवाडी, खांडगाव, कौडगाव, सातवड, घाटसिरस, देवराईसह अनेक भागातील शेतकऱ्यांनी टँकरने पाणी घेऊन रिपीट टँकरने पाणी विकत घेऊन संत्र्यांच्या बागा टिकवून ठेवल्या आहेत. या भागातील संत्र्यांची गोडी पुणे, मुंबईबरोबरच आता परप्रांतातही जाऊन पोहोचली आहे. या गावातील संत्र्यांच्या गोडीनं व रंगाने परप्रांतीय व्यापाऱ्यांना देखील भुरळ घातली आहे. या भागातील संत्रा खरेदी करण्यासाठी केरळ, मंजेरी, पनाई येथील पी एफ सी फ्रूट कंपनीचे मालक रशीद पटेल आपल्या मजुरासह येथे ठाण मांडून आहेत. तसेच पुणे जिल्ह्यातील शिरूर रांजणगाव येथील दस्तगीर मुजावर व रशीद मामा हे व्यापारी या भागातील संत्रा खरेदी करून परप्रांतात पाठवित आहेत. दररोज दहा टन संत्रा रिपीट दररोज दहा टन संत्रा खरेदी करून ते केरळ, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तमिळनाडूसह संपूर्ण दक्षिण भारतात पोहोच करत आहेत. या व्यापाऱ्यांमुळे शेतकऱ्यांना जागेवरच मार्केटही उपलब्ध झालं आहे. करंजी व परिसरातील संत्र्यांचे किमान पन्नासहून अधिक व्यापारी असून परिसरातील नव्हे तर जिल्ह्याबाहेरील संत्रा ते खरेदी करून पुणे, मुंबईच्या मार्केटमध्ये नेऊन विकतात. किमान पन्नास पिकअप वाहने या भागातील संत्रा वाहतूक खरेदी करत आहेत. यामुळे किमान पन्नास गाड्यांना रोज भाडे मिळत आहे. या पिकअप वाहनांबरोबरच संत्र्यांचा बाग तोडण्यासाठी किमान पाच ते सहा किंवा त्यापेक्षा अधिक रिपीट किंवा त्यापेक्षा अधिक मजूर लागतात. एक पिकअप गाडी तोडून देण्यासाठी मजूर तीन हजारापासून ते चार हजार रुपयांपर्यंत मजुरी घेतात. त्यामुळे किमान तीनशे ते चारशे रुपयांना दररोज रोजंदारी मिळते.
हे आज आम्ही इकडे केरळमधून, आमचे दुकान आहे P F C fruit company Manjeri पन्नाईमध्ये. आणि आता आम्ही रशीद भाऊजवळ आम्ही संत्रे घ्यायसाठी इकडे आलेलो आहोत. इकडचा माल आता अमरावतीमध्येही माल आहे, तिकडचा माल आता चालू होच आहे, म्हणून हे माल चालतात तिकडे. आणि हे मालचा पोझिशन आम्ही इथून घेऊन डायरेक्ट आमचे फळावरून इथून पाठवतो. आणि इथं कास्तकारासुद्धा चांगला भाव मिळते. आता सध्या पोझिशन जे चालू आहे त्याला काही प- खर्चा लागत नाही. इथून आणून इथून डायरेक्ट आमून इथून हे रशीद भाऊ, रशीद मामाजवळून आम्ही घेतून घेऊन आमचे दुकानावर चाललं जातं. याच्यानं कास्तकाराला चांगला भाव भेटते आणि जागावर भाव भेटते. तर त्याला धावपाय करायची गरज नाही, काही खर्च लागत नाही, काही नाही. इथूनच आपण मोजमाप करून इथूनच नक्की पैसे देऊन देतो कास्तकाराला. आणि प्रत्येक इथं त्याच्यानं पूर्ण साऊथमध्ये इथून माल चालला झाला. आंध्रा, तामिळनाडू, केरळ, कर्नाटक इथं इथून माल पाऊस रशीद मामा जवळून पाऊस होतात आणि त्याच्याला भरपूर आपले संत्र्याला प्रतिसाद भेटतात. अशी इकडची क्वालिटी सगळा कलरही चांगला आहे आणि तिकडची क्वालिटी चांगली आहे. त्याच्यानं चांगला प्रतिसाद भेटून राहिला हे संत्र्याला. आज चांगला खपूनही राहिला. आमच्या इथं तिकडे अमरावतीकडे कलर सध्या कमी आहे म्हणून ते चांगला ते कमी निघून राहिला. एक तारखेनंतर तिकडून निघाला आणि हे जे संत्र्याचे भाव कमी होणार.
नमस्कार, माझं नाव दस्तगीर मुजावर. आम्ही शिरूर आणि रशीद मामा हे आम आम्ही ए वन फ्रूट कंपनीच्या मार्फत सा- संत्र्याचा व्यापार करतो आणि या करंजी परिसरात यावर्षी चांगलं वातावरण असल्यामुळे आणि चांगला पाऊस झाल्यामुळे संत्र्याचं पीक हे चांगल्या प्रकारे आलं आहे आणि चांगलं पीक आल्यामुळे शेतकऱ्याला त्याचे दोन रुपये चांगल्या प्रकारे भेटत आहे. आणि आम्ही त्यांच्याकडून बागा खरेदी करून अ, माल पॅकिंग करून बाहेर राज्यात सप्लाय करायचं काम करतो. आणि अ, इकडे प- या परिसरात पहिल्यांदा आम्ही चांगल्या प्रकारचा जास्त बाग घेतल्यामुळं शेतकऱ्याचे जागच्या जागेवर चांगले पैसे होऊ राहिले आणि त्याचा फायदा शेतकऱ्याला चांगला होतोय. जागच्या जागेवर असल्यामुळे दोन रुपये खर्च पण त्यांचा वाचतोय आणि त्यांचे चांगल्या प्रकारचं उत्पन्न यावर्षी झालेलं आहे आणि त्यामुळे सर्व शेतकरी अ, समाधानी आहेत.